आज आपण उल्हासनगरच्या लाल चक्की चार नंबर मध्ये आलेलो आहोत. अर्थात आज जे आपल्या समोर बसलेले आहे त्यांची ओळख सांगण्याची मला आवश्यकता वाटत नाही. होतो त्यांचं नाव आहे विजय मधुकर गायकवाड. विजय गायकवाड हे घराघरात गेलेलं एक नेतृत्व आहे, उमदं नेतृत्व आहे, युवा नेतृत्व आहे आणि सगळ्यात महत्वाचं ते दानशूर नेतृत्व आहे. त्यांचे वडील मधुकर एकनाथराव गायकवाड यांच्याप्रमाणे त्यांचीही दान धर्माची एक वृत्ती आहे. कोणताही व्यक्ती वंचित राहता कामा नये, पीडित राहता कामा नये, त्याच्यावरती शोषण होता कामा नये, याची परिपूर्ण खबरदारी त्या आपल्या वृत्तीमधून, आपल्या कृतीमधून करत असतात, घेत असतात. आज त्याच व्यक्तीला विजय गायकवाड, ज्यांना प्रेमानं लोक गोल्डन मॅन सुद्धा म्हणतात, अशा विजय गायकवाड साहेबांच्या कार्यालयामध्ये आपण आलेलो आहोत. अर्थात त्यांचे मनोगत जाणून घेण्यासाठी. विजय गायकवाड विजय गायकवाड एक सामाजिक कार्यकर्ते आहेत. त्यांचा राजकीय पिंड नाही, कोणत्याही प्रकारे ते राजकारणामध्ये अद्यापपर्यंत आलेले नाही आणि सामाजिक सेवेच्या माध्यमातून समाज सेवेच्या माध्यमातून त्यांनी आतापर्यंत या ठिकाणी उल्हासनगर असेल, अंबरनाथ असेल किंवा हा संपूर्ण ठाणे जिल्ह्यातला जो परिसर आहे त्या परिसरामध्ये समाजसेवेच्या माध्यमातून त्यांनी आपलं स्वतःचं एक स्थान निर्माण केलेलं आहे. त्या संदर्भात मी त्यांना विचारू इच्छितो की तुम्ही समाजसेवेच्या माध्यमातून जे आतापर्यंत सामाजिक का कार्य केलं, मला आपल्याकडून फक्त जाणून घ्यायचं की आपल्याला या समाजसेवेची आवड कशी निर्माण झाली, आपल्या घरामध्ये असं काही वातावरण होतं का?
सर्वप्रथम नमस्कार राजेश सर, तुमचा मी खूप मनपूर्वक आदर करतो की तुम्ही हा प्रश्न विचारला. समाजसेवेची आवड मला या कारणामुळे आली की माझा जन्म खूप गरीब कुटुंबामध्ये माझा जन्म झालेला आहे. खूप गरिबीची हालातीची परिस्थिती होती. त्या परिस्थितीला आपण पुढे नेऊन एक समाजामध्ये एक आपण एक माझं एक नाव निर्माण करायची एक मी छोटीशी कोशिश केली. आणि काही लोक जे माझ्यापर्यंत येत होते, गरजू लोक, तर मी एक विचार केला की बाबासाहेबांची एक शिकवण होती की स्वतःसाठी सगळे जगतात, खरा माणूस तोच जो सगळ्यांसाठी जगेल. तर तीच एक विचारधारा मनात ठेवून आज माझ्याकडे जेवढे गरजू लोक येत होते, मी माझ्या परीने जेवढे होईल त्यांना मदत करत होतो. आणि बस माझी हीच इच्छा आहे, इथनं पुढेही माझे काम असे चालत राहतील.
अर्थात विजय दादांनी सांगितलं की हा जो समाजसेवेचा वारसा आणि वसा जो मला मिळाला आहे तो माझ्या आईवडिलांकडून मिळाला आणि अर्थात माझ्यावरती विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा प्रचंड असा प्रभाव असल्यामुळे बाबासाहेबांनी दिलेल्या आदेशानुसार की समाजासाठी तुम्ही काहीतरी देणं लागता, ते तुम्ही केलं पाहिजे, या उदात्त भावनेतून मी समाजसेवा माझी प्रारंभ केलेली आहे. अर्थात समाजसेवेला कोणता अंत नसतो, तो शेवटपर्यंत ते चालूच ठेवणार आहे.